जिझस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये महिला दिनानिमित्त वेशभूषा स्पर्धा संपन्न. आठ मार्च दोन हजार पंचवीस जागतिक महिला दिनानिमित्त जिझस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये माता पालक यांच्याकरिता वेशभूषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये माता पालकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यामध्ये सौ श्वेता सातपुते प्रथम क्रमांक, सौ निकिता शर्मा द्वितीय क्रमांक, सौ मीनाक्षी जाधव तृतीय क्रमांक, सौ सरिता बांबरे उत्तेजनार्थ, रमिजा शेख उत्तेजनार्थ, सौ वैष्णवी हातपक्की उत्कृष्ट रॅम्पवॉक, सौ किरण तिवारी उत्कृष्ट वेशभूषा. स्पर्धेचे परीक्षण कुमारी नंदिनी डोंगरे आणि श्री सौरभ ओझा यांनी केलं. सदर प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष श्री विल्सन वास्कर, मुख्याध्यापिका अरुणा भोसले, व्यवस्थापिका स्मिता निकम, सर्व शिक्षक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता. INDIACHA AWAJ NEWSसाठी मुबारक शेख.